ए खिचो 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 खिचो. हा बघा कसला मोठा आलाय, एक नंबर, खतरनाक यार.
इतना झटका दिया ना सब.
हा बघा, अरे बारीक नाही, एक नंबर साईज आहे. अरे कडक, एक नंबर. ही बघा साईज बघा. हा बघा कसला मोठा आला आता, ये खतरनाक, एक नंबर. हा बघा. सो नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दर सॅटर्डे संडेप्रमाणे आजही आपण गरवायला आलो होतो. पण हे बघा, हे सर्व इथे रेडी केलं आहे मी. दोन तीन कास्टिंग पण केल्या, पण काय भेटत नाही आहे, म्हणजे अजिबात बाईटच नाही देत. आणि साईडलाच बघत होतो तर दोघं तिघंजण, एक चाचा एक लहान पोरगा आहे समर्थ म्हणून, तर ते बाटलीच्या साहाय्याने बोईटा काढतात आहेत, बोईट मासा. तर त्याच तेच तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण ती काय सिस्टम आहे ही तुम्हाला मी दाखवतो. तर चला आज आपण व्हिडिओ न बनवता, सॉरी fishing न करता व्हिडिओ बनवूया. ही बघा फुल मासेमारी चालली आहे बोईटांची. आला काय? हे बघा चाचाने ती बॉटल फेकली आता आणि चाचाने काढले बघा किती. हा बघा तुम्हाला दाखवतो चाचाचा खजाना बघा चाचाचा. हा बघा किती आहेत? तीन आहेत ना?
चार चार पाच
हा हे बघा चार पाच आहेत, पण साईज बघा कसली मोठी आहे, जबरदस्त आहे ना. हा हा मग काय बघा, आता खेचतातच, बघूया आलाय काय.
युट्यूबवर टाकायला काय
आला काय? आला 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 आला.
आला बारीक आहे
हा
चाट्याचा आणलो बाहो बरोबर.
हा बघा खतरनाक. हा बघा <laughs> एक नंबर, मस्त आहे साईज.
हे बघ साईज काय
साईज दाखव तरी.
सपाट्या साईज आहे बघ,
अरे खतरनाक रे, आईला भारी काढला ताई.
हे बघ साईज.
ओ हो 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 मित्रांनो साईज बघा, ही बघा एक नंबर साईज, खतरनाक. समर्थ बसलाय, समर्थाची पिशवी बघूया आपण. समर्थला पण बघा दाखवतो तुम्हाला,
समर्थकडे पण ही साईज आहे एक.
आहे ना. समर्थांनी पण मस्त पिशवी भरली आहे बघा. ही बघा, तर मोठी त्याच्याजवळ जी मोठी साईज आहे ती दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये आतमध्ये पहिली भेटेल जरा सुरुवातीला.
हीच आहे ना, हे बघा,
हा तीच.
हे बघा कसले मोठे आहेत बघा, जबरदस्त.
हा बघा, हा भाई मचावतो एकदम काम. पच्चीस आला परत.
हम्म.
अरे एक नंबर. हे बघा, पंधरा वीस मिनिटात तुम्ही मला वाटतं पिशवीवर आला. एक नंबर, खतरनाक काम आहे. हे बघा, आता तुम्हाला बाटली दाखवतो.
पाणी कमी ठेवलंय. ते दोन चमचे पीठ.
दोन चम्मच फक्त पीठ आहे ना, मस्त.
हम्म.
हे बघा, असा मिक्स केलाय आता बाटलीवर आणि आता किती लांब फेकतोय बघा. जाऊ देत. या ही बघा किती लांब पडली. आता बघूया काय येतंय. हे बघा, समर्थाला एक आला आता. हा हा मस्त साईज आहे. नाही बघा किती, दोन दगड ठेवले साईज ना, दोन दगड बॉटलमध्ये आणि थोडा दोन चमच पीठ.
आपली पण गाडी जा बाल.
आता बघा कसा फेकतोय लांब.
अरे तू तिकडे कशाला जाते पण इकडनं टाक ना. ए
एक नंबर. असू दे असू दे, तो आता पोलीस लोक काय नाही बोलणार. आता इथे आहे ना, आपण तिकडे गेलो असतो तर ओरडले असते. तर तो भाऊ, तुझं नाव काय?
प्रत्येक नाकवा.
प्रतीक नाकवा. हे सगळे आपले कोलीच आहेत. आपण पण कोलीच, हे पण हे पण कोलीच आहे, समर्थ पण कोलीच आहे. आता प्रतीक भाऊ, प्रतीक भाऊची तुम्हाला पिशवी दाखवली, मस्त असे काढून काढलं आहे त्यांनी. आणि इथं समर्थ आहे. अरे बारीक नाही, एक नंबर साईज आहे. <laughs> अरे कडक, एक नंबर. ही बघा साईज बघा. आला काय? आला आला. हे बघा, चांगले चांगले साईज. हे बघ, एकच number, same size same size.
same size आली.
अंड्याचं.
हा तो हे बघा, चाचानं पण आला. मस्त छोटा साईज आहे पण मस्त आहे.
छोटा साइज है.
अयो
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
पडला पडला पडला, पकडा पकडा. चाचाला पण मस्त मोठे आलेत ना, दोन तीन पीस मस्त मोठे आलेत आहेत. चाचाच आता गेला असता. हा बघा, आला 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 आला. हाय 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 हाय, चांगले साईज. अरे एक नंबर एक नंबर. प्रत्येक भाऊ काय ऐकत नाही आता. हे बघा कसला पीस आहे बघा, एक नंबर. हा बघा कडक.
अरे पाणी कमी ठेव हो भाई, अभी आणता का पीठ पुन्हा?
कसा आहे कसा आहे, खतरनाक ना.
आला आला चाचाला मोठा आलाय आता. अरे ए खिचो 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 खिचो. हा बघा कसला मोठा आलाय, एक नंबर, खतरनाक यार.
वो जितना झटका दिया ना तभी समझ में आ गया कि
आई शपथ.
हाँ बहुत तेज मारता है वो,
हा एवढा मोठा आहे तर तो झटका मारणारच ना. असं काढा ना, इकडे इकडे बाहेर टाका इथं.
नहीं पकड़ मिलेगा।
नहीं मैं बाद में टाकता हूँ, मैं मैं पकड़ता हूँ ना. हा उसका टेन्शन मत ले लो. हा बघा कसला मोठा पीस आलाय बघा. या कडाक, एक नंबर. आला काय? हा बघा. हम्म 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 कडक. आईच्या गावात चाचाला कसला आलाय मोठा रे, जबरदस्त. हा बघा समर्थानी पण काढलाय. बारिश चालू आहे, बारिश बोईटांची. पाऊस नाही पण बोईटांचा पाऊस पडतोय. हा बघा एक नंबर. हा बघा एक नंबर पीस. चाचा ऐकत नाही आता, चाचा मोठा मोठा पीस काढायला लागलेत आता. हा बघा त्याच्यापेक्षा जरा कमी आहे पण भारी पीस आहे बघा. हो सावकाश, हे जरा असं लांब ठेवा ना, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार. हा हे बघा, अबे चाचा, चाचाच्या बाहेरच पडला.
Thank God आप कुछ और नहीं समझे। <laughs>
आला की गेला? हाय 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 हाय, पण बारीक आहे. हा बघा ठीक आहे, चांगली साईज आहे. हे बघा मस्त साईज आली आहे परत. हा बघा परत एकदा तुम्हाला दाखवतो. थोडंसं पाणी आणि दोन चम्मच हा पीठ. हा गव्हाचा पीठ आहे ना रे?
गव्हाचं पीठ.
हा बघा हा गव्हाचा पीठ आहे. बजरंग बली की जय. हे बघा किती लांब फेकलं बघा. चाचा काय ऐकत नाही आता. हे बघा, हा बघा चालूच आहे काम चाचाचा. अरे चाचाच्या सारखे सारखे बाहेरच पडतात बोईटा. हे चाचानी एक नंबर परत काढलाय मोठा बघा, मगासारखं पीस आलाय. चाचा तुमची बॅग भरली आता. <laughs> अभी बॅग भर गया आपका. कसला मोठा पीस आहे बघा जबरदस्त. ये एक बार अंदर गया तो गया, उसको बाहर निकालने के लिए फिर उसको बाहर आने के लिए उसको जमता ही है ना, क्योंकि वो उल्टा हाँ अंदर एक हे बघा ह्याच्यामध्ये एकदा किती पण मोठा असू देत, एकदा ह्याच्यामध्ये गेला ना बॉटलमध्ये मग तो परत काय फिरता येत नाही त्यांना, कारण ते उलटे काय पेवत नाही ना.
नहीं, वो मुड़ मुड़ नहीं पाएगा ना.
एकदा आतमध्ये गेला की गेला. आता तो प्रतीक भाऊ गेला आहे आणि प्रतीक भाऊची बॉटल मी घेतली आहे. चाचाचं काम भारी आहे, एक एक नंबर. हा बघा कसले मोठे मोठे काढतोय आहे. आत्ता आहे बघा कसला मोठा आलाय बघा समर्थाला, मोठा आला बोलतो, मोठा मोठा आहे ना. हा बघा, हा कडक एक नंबर. चला हे बघा, तर प्रतीक भाऊ होता ना त्याची बॉटल घेतली आपण, तो गेला, त्याला जायचं होतं पनवेलला आणि आता आपल्याला दिलाय घरवायला बॉटल.
तो बघा अंड्याचं आहे.
हा बघा गाबोलीवाला, हा बघा गाबोली मस्त.
गाबोली.
तर प्रतीक भाऊ गेलाय आणि हे बघा हे प्रतीक भाऊ आपल्याला देऊन गेलाय. तर आता आपण पण सुरुवात करूया, बघूया आपल्याला काय येतंय. हा मोठा आहे, मोठा आहे. अरे हा बघा मस्त जाडा पीस आहे, जाडा. हा बघा कसला मोठा आला आता, ये खतरनाक एक नंबर. हा बघा, रुक जा बेबी रुक जा रुक जा. हा बघा कसली जबरदस्त खतरनाक मासेमारी चालली बघा. हा इथं समर्थ आहे, समर्थ एकदम मचावला आहे समर्थने. बघा कसला मोठा आहे, एक नंबर.
काय नाही.
हा बघा कसला मोठा आहे, जबरदस्त साईज आली. हा बघा परत तेवढीच साईज आली, जबरदस्त मोठी साईज आली बघा, ही एक नंबर खतरनाक कडक कडक. <laughs> ही बघा या जबरदस्त साईज आहे, सेम आली ना, एक नंबर. अरे इकडे चाचाला पण आलाय बघा मोठा. हा बघा चाचा एकदम मचवतोय तो बघा.
हे दोन डबल डबल
अरे दोन आले, <laughs>
तीन दोन.
दोन आले, दोन चाचांना. हे बघा एक नंबर,
मस्त. अरे बाप रे बाप,
कसले मोठे आहेत बघा.
एक मिनिट, कशी
हे बघा एका बॉटलमध्ये दोन आले मोठे, दोन्ही पण मोठमोठे आहेत हे बघा, मस्त.
आहे बेटा?
आणि चाचानी मस्त आता चाचाची फुल बकेट भरलाय बघा, मस्त. चाचा मग सर्व मोठे मोठे आले का तुम्हाला?
मस्त मोठे मोठे.
मस्त आले ते, एक नंबर.
बॉटल बड़ा है ना.
बॉटल बडा आहे, हां लांब आहे बॉटल. हा बघा समर्थाला आलाय, आपल्याला अजून काही नाही आलंय. हे बघा मोठाच काढलाय मस्त, एक नंबर.
पिशवी आण तिकडं.
अरे चाचाचं काम सध्या पच्चीस चाललंय बघा, कसला मोठा आलाय बघा परत.
चालतो
या टाकाय ते. हा बघा,
जायला.
आ हा बघा एक नंबर पीस. हे बघा हे सगळे बोयठा करवतात आहेत आणि सगळ्यांजवळ बाटल्या आहेत, सर्वजण बाटल्यानेच पकडतात आहेत. आणि हा बघा मगातपासून हा समर्थ आहे ना लय भारी काढतोय फटाफट फटाफट, मस्त त्यांनी पूर्ण आता पिशवी भरली आहे. आणि हा बघा नजारा कसा आहे नजारा, एक नंबर ना. हा हे बघा आपल्या बाटलीला आला बघा. आता हा पण एक्सपर्ट आहे, समर्थ बोलतो बोयटा काढण्यात, म्हणून आपण त्याला बॉटल दिली आहे बघा. जबरदस्त काढलाय बोरा.
धीरे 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 गिरेगा नहीं.
धीरे केच धीरे केच, रोक रोक पिशवी देतो, रोक तेरे को.
बाटली में पानी जाएगा रे.
हा बघा कसला आलाय जबरदस्त. हा बघा एक नंबर ना. हे तुझं नाव काय? तेरा नाम क्या? कृष्णा. अरे वा. हा बघा आला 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 आला, मस्त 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 साईज आहे, एक नंबर साईज.
ठीक है.
अरे हे बघा साईज बघा,
गेला वाटतं.
एक नंबर. अरे यार हा भिजवतोय, थांब तुला पकडतो. ये कडक मस्त.
आला बघा, आला बघा.
हे बघा ह्यांना पण आला, मोठा आहे ना. हा बघा सेम साईज, पटापट पटापट काढतात आता.
हा बघा
ये साईज याला काढली नाही.
समर्थने परत काढलाय बघा मोठा. हा बघा, ही बघा साईज, ही एक नंबर साईज.
समर
हो हो हो, चिल लग रहा है, चिल. बघा, हा बघा, मला कशाला काढलात, मला कशाला काढलात असं बोलतोय. बघा, सोडून द्या मला, सोडून द्या मला, कसा बोलतोय बघा. <laughs> एक नंबर, एक नंबर. हा बघा चाचा, बघा चाचा एक नंबर मचवतोय काम. पच्चीस आहे चाचाचा आज. दाखव किती मोठा आहे. हा बघा कसला मोठा आहे बघा, एक नंबर.
वो डाल दो, थैली थैली में डाल देना.
बॉटल पकड, बॉटल पकड. हा बघा परत एकदा काढलाय, जबरदस्त, मस्त साईज येते. हा बघा पहिलाच आलाय आपल्या आता बॉटलीत. पहिला एक्सपिरियन्स आहे माझा हा, पहिल्यांदाच आलाय. तर फायनल आता आम्ही निघालो इथून आणि इथे समर्थ आहे. समर्थ सहा वाजता सकाळी आलाय आणि सकाळी सहा वाजता येऊन जी त्यांनी मच्छी काढलाय म्हणजे बोया, बोयटा आपण बोलतो त्यांना, ही बघा खजाना आहे, खजाना. बघा कसला एक एक मोठा पीस आहे बघा, एक नंबर. ही बघा मस्त. आणि समर्थने तर आपल्याला एक बॉटाचीच बॉटल दिलं होतं आणि त्याचाच पीठ होता, तर त्यांनी आपल्याला हे मी दोन तीनच, मी फक्त दोनच काढले मला वाटतं, दोन काय तीन, बाकी नंतर त्यांनीच आपल्याला काढून दिला. हा बघा समर्थ. तर आता हा परत येणार आहे दुपारनंतर, पण आपण पण बघूया. त्यांना मी आता नंबर तर दिला आहे, त्याला बोललो आहे मी की दुपारी आलास, जेवण वगैरे तो येणार आहे, जेवण वगैरे आल्यानंतर मला तो फोन करेल, मग आपण परत येणार आहोत. जमला तर परत व्हिडिओ बनव, नाहीतर शक्यतो नाही बनवणार, कारण आता हा एक बनवला आहे, थोडा मोठा झाला असेल, माहिती नाही आता किती मोठा झाला आहे, पण ठीक आहे. चला आता हे मच्छी दाखवेल तुम्हाला किती भेटली ते आपल्याला परत एकदा बघा इथे. ही बघा बाटलीच्या साहाय्याने आपण एवढी मच्छी पकडू शकतो. <laughs> समर्थ पण आजच एवढं येतात ना पटापट की रोजच येतात
हा. रोज नाही, या भांगाच्या दिवशी येतात फक्त.
भांग समत.
हा.
आता हे तुम्ही जे पाणी बघताय ना, त्या दिवशी मागच्या व्हिडिओ पण तुम्ही ब-, व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पाणी जोराचं वाहत असते एकदम स्पीडवर, फुल करंट असते पाण्याला, पण आता एकदम शांत आहे आणि असंच पाणी पाहिजे. जर बाटलीने बोयटा काढताय तुम्ही, ही मच्छी काढताय तर पाणी एकदम शांत पाहिजे. तर चला हा ब्लॉग इथंच थांबवतो. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया लवकरात नवीन ब्लॉगमध्ये.